घराजवळ उभ्या असलेल्या दोन कारच्या दर्शनी भागातील काचा फोडून काही संशयितांनी परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केल्याची घटना देवळाली गावात घडली. यामुळे परिसरातील वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवळाली गावातील मौलाना आझाद रोडवरील केशवराव थोरात चौकात अंकुश कुमावत व निखिल जावरे यांच्या मालकीच्या दोन कार रात्री उभ्या करण्यात आल्या होत्या. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास काही टवाळखोरांनी उभ्या असलेल्या या दोन्ही कारच्या दर्शनी भागातील काचा फोडून वाहनांचं नुकसान करत परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मागील आठवड्यात जुन्या भांडणाची कुरापत काढून काही संशयितांनी मालवाहू गाड्या, रिक्षासह अनेक दुचाकी गाड्यांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपासचक्रे वेगाने फिरवत काही अल्पवयीन मुलांसह पाच संशयित टवाळखोरांना ताब्यात घेतलं होतं. या घटनेला काही दिवस उलटत नाही तोच काल मध्यरात्री देवळाली गावात पुन्हा दोन कारच्या समोरील बाजूच्या काचा फोडून नुकसान करण्यात आल्याच्या घटनेनं परिसरातील वाहनधारकांसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अशा टवाळखोरांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी होऊ लागली.
माझं नाव रोशन सुनील कुमावत, राहणार मौलाना आझाद रोड, थोरात चौक, देवळाली गाव. माझी गाडी घरापाशी लावलेली असता काही अज्ञात तरुणांनी कोयते व दांडुक यांनी माझ्या गाडीवर हल्ला केला व गाडीच्या काचा फोडून गाडीच्या काचा फोडून हे परीस माजवण्याचा प्रयत्न केला व आज व अजून एक गाडी होती इर्टिगा, ती पण फोडणं ती पण फोडलेली आहे व ती ती पण फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. पोलीस अधिकाऱ्यांना ही विनंती आहे की कृपया करून लवकरात लवकर लवकरात लवकर गुंडांवरती लवकरात लवकर कारवाई करावी व परिसरात शांतता निर्माण करावी अशीच नम्र विनंती. परिसरात देवळाली गाव या परिसरात हप्ताभरात ही दुसरी घटना असून दहशत माजवून दहशत खूप माजलेली आहे व गावगुंड गावगुंडांना कोणीतरी आळा घालण्याची आळा घालण्याची व गावगुंडांना आळा घालण्याची सक्त गरज आहे. आणि परिसरात हप्त्या हप्त्यापूर्वीच दोन चार गाड्या फुटलेल्या आहेत, आता परत हप्त्यानंतर पण आमच्या दोन गाड्या फुटलेल्या आहे. कृपया करून लवकरात लवकर कारवाई करावी अशी पोलिसांना नम्र विनंती.
या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी तसंच सहकारी पुढील तपास करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.